हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही आज कुठं आलो आहे, तर तुम्ही पण बघा. कारण मी तर आज आले, तर मी सकाळी जेव्हा आले डोळ्याच्या दवाखान्यात तेव्हा मला काय वाटलं नव्हतं खरं. नंतर असा धक्का बसला ना की खरंच तुम्ही पहा पुढे पुढे नेमकं काय घडलं ते. तर आम्ही सकाळी गेलो नंबर लावायला, तर केस पेपर मिळाला आम्हाला. तर बोलले नंबर कमी आहेत, बसून घ्या, तुम्हाला बोलवले बोलवले तर तुम्ही जावा. ठीक आहे म्हटलं, तर नंबर थोडे तर जाऊया. तर आम्ही आत गेलो. आत गेल्यानंतर दुसऱ्या रूममध्ये आम्हाला बसवलं आणि तुम्हाला ते दुसरं रूम म्हणजे वेटिंग रूममध्ये आम्हाला बसवलं. म्हटलं वेटिंग रूममध्ये तुमचं नाव आले की तुम्ही जाऊ शकताय. तर नंतर आमचं नाव आल्यावर आम्ही गेलो. तर नंतर डॉक्टर चेक करून वगैरे हे बघितलं आणि मला पण बोलले तुम्ही त्या टीव्हीकडे बघा. आणि ते टीव्हीत बघितलं, मी पण शॉक झाले, नेमकं काय आहे हे डोळ्यात. कारण ते डॉक्टरनी त्यांचे एकदम समोरून असं डोळ्यातून ते मला दाखवलं टीव्हीवर. खरं मी पण शॉक झाले की खरंच नेमकं काय आहे. तर म्हणले तुम्ही बघा त्या टीव्हीकडे, तुम्हाला काय दिसतं. तर मी डॉक्टरांना विचारले हे नेमकं काय आहे. तर डॉक्टर बोलले की ते किड्याचा पंख आहे. जो किडा कधी ह्यांच्या डोळ्यात गेला होता ना, तो किड्याचा पंख आहे. त्यांनी तो किडा असा काढला, पण ते किड्याचा पंख त्यांच्या डोळ्यात अडकला आणि ते पंख असा अडकला की त्या जागी ती जखम झाली ते पंखाची. कारण ह्यांना 15-20 दिवस झालं ती आग होत होती आणि ते बोलतच होते की मला खरंच काहीतरी असं काळा टिपका दिसतो. मी म्हटलं दिसतोय म्हणजे असं काहीतरी असेल डोळ्यात. तर आम्ही चेक केला खरं पण काही दिसलं नाही. नंतर डॉक्टरने ते सुईने ते काढलं छोटासा तो पंखाचा तुकडा. हे बघा किती नाजूक आणि कसं हळूवार पद्धतीने डॉक्टर काढतात. खरंच हे डेंजर आहे खूप. बघताना मला एवढं डेंजर वाटत होतं, तर काढताना कसं होत असेल ना. तर हे बघा किती छोटासा आहे. ते टीव्ही तेवढा मोठा दिसतो, खरं रिअलमध्ये बघा तुम्ही किती छोटा आहे तो. मला ते कापसावर ठेवल्यावर सुद्धा दिसत नव्हतं. हे बघा किती छोटा आहे. तर एवढा छोटा जो पंखाचा तुकडा आहे ना, तो एवढे दिवस त्यांच्या डोळ्याला त्रास होत होता. त्यामुळे ना तुम्ही पण अशीच काळजी घ्या. काय जरी झालं तर नक्की दाखवा, अंगावर काढू नका. तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.